श्रीराम समर्थ अठरा जानेवारीचे प्रवचन नामनिष्ठेने घ्यावे नाम श्रद्धेने घेणे म्हणजे काय तर आपल्या गुरुने सांगितले म्हणून घेणे अशा श्रद्धेने नाम घेणाऱ्याच्या मनात शंका येत नाही ही स्थिती फार भाग्याची पण तितकीच दुर्मिळ निष्ठेने नाम घेणे म्हणजे शंकारहित रहित नाम घेणे शंका अनेक तऱ्हेच्या असतात नाम घेताना भगवंताकडे लक्ष नसले तर त्या नामाचा उपयोग आहे की नाही नाम घेताना बैठक कोणती असावी दृष्टी कशी असावी शुचीर भूत पने। नाम घ्यावे किंवा कसे अशा अनेक शंका मनात येतात थोडक्यात असे म्हणता येईल की आपण जे नाम घेतो ते भगवंतापर्यंत पोहोचते की नाही या एका शंकेत सर्व शंकांचा समावेश होतो भगवंता आणि त्याचे नाम एकरूपच असल्याने त्या दोहोंच्या आड काहीच येऊ शकत नाही एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागून आपण चाललो असताना आपल्या तोंडून त्याचे नाव उच्चारले गेले तर तो लगेच मागे वळून भुगतो ही जर मनुष्याची स्थिती तर भगवंताच्या बाबतीत त्याचे नाव त्याच्यापर्यंत पोहोचत नाही हे कसे शक्य आहे खरे पाहिले तर भगवंताचे नाव त्याच्याच कृपेने आपल्या मुखात येते म्हणजे त्याचे नाव तोच घेत असतो मग नाम भगवंतापर्यंत पोहोचते की नाही ह्या या वावत राहिला समजा दोन जेवायला बसली त्यांत एकाच्या मनात काही विचार घोळत असून त्याचे जेवणाकडे लक्ष नव्हते पण हाताने तोंडात एक एक घास घालण्याचे काम चालू होते दुसरा इसम मात्र लक्षपूर्वक जेवण जीवित होता दोघेही जेवण उठले यात उपाशी कोण राहिला दोघांचीही पोटे भरलीच तसे नाम घेतल्यानंतर त्याचा उपयोग झाला नाही असे कसे होईल समजा आपण स्वरगावच्या एका अनोळखी इस्माला पत्र लिहून त्याला बोलाविले तो आला आणि त्याने सांगितले की तुम्ही ज्याला पत्र पाठविले तोच मी तर त्याच्या वचनावर विश्वास ठेवून आपण त्याला जवळ करतो तसे भगवंताने सांगितले आहे की जेथे माझे नाम तेथे मी पुरुषोत्तम तर मग या वचनावर विश्वास ठेवून नाम घ्यावे आणि त्यातच त्याला पहावे असे का करता येऊ नये हीच श्रद्धा आपण ज्याचे पोटी जन्माला आलो त्याचेच नाव आपण आपल्या नावापुढे लावतो तसे, नावा तसे भगवंताच्या बाबतीत करावे त्याचेच नावाने जगावे म्हणजे माझा सर्व करता रक्षिता तो एकच असून त्याच्याशिवाय माझे या जगात दुसरे कोणीही नाही या भावनेने राहावे असा जो भगवंताचा होतो त्याचे महत्व भगवंत स्वतःपेक्षाही जास्त वाढवतो आजचा बोध नामाने भगवंताची प्राप्ती होणार ही खात्री असावी अशा नामालाच निष्ठेचे नाम असे म्हणतात